महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालय या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांना, ती मग मुलगी असो की मुलगा असो, यांना बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यात येत असते. काही अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालयात दाखल झालेल्या महिलांनासुद्धा या किट उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. परंतु सध्या यूट्यूबवर याबद्दल फेक व्हिडिओज येत असून त्यावर ही बेबी केअर किट बंद केल्याचे दाखवण्यात येते, परंतु अशी कोणतीही माहिती शासनाकडून देण्यात आली नाही आहे किंवा मग तसा GR सुद्धा आलेला नाही आहे. तर GR काय आलेला आहे, बेबी केअर किट मिळणारच आहे याबद्दलचा नवीन GR आलेला आहे आणि आपण आज या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, तसेच माता भगिनींनो, तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांना सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर खरे आणि अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तशातच आता हा व्हिडिओ मी आणत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमाने तुमच्या मनातील सर्व शंका दूर होणार आहेत, कारण की मी सर्व माहिती आणि सर्व जे डेटा तो कलेक्ट केल्यानंतरच तुम्हाला माहिती देत असतो. आणि तसा तर याचा GRच आलेला आहे, तो GRच मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जे बेलचं आयकन असते, जे घंटीचं, ते प्रेस करा आणि त्यानंतर त्यावर ऑल ऑप्शन येत असते, ते ऑल ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करून घ्या, कारण की वेळोवेळी अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर बघा, हाच तो GR आहे, जो शासन निर्णय आहे तो हाच आहे. तुम्ही बघू शकता, बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत, बेबी जे केअर किट आहे या योजनेकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर खाली बघू शकता, इथं तुम्ही दिनांक ते दिलेली आहे, दिनांक आहे 8 जानेवारी 2025, म्हणजे 8 जानेवारी 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही बघू शकता. त्याखाली तुम्ही बघा, प्रस्तावना काय लिहिलेली आहे ते आपण वाचून घेऊया. महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यक्रमाखाली महाराष्ट्र राज्यात शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना, तसेच नाव नोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात करण्यात आलेली आहे, परंतु अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूती खाली दाखल केलेल्या महिलांना पहिल्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यात येते. त्यानुसार प्रस्तुत प्रयोजनाकरिता सन 2024-2025 या अर्थसंकल्पीय वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी निधी उपलब्ध वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्ही इथं बघू शकता की महिला व बाल विकास विभागातर्फे ज्या महिलांची प्रसूती शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात होत असते, त्यांची नोंदणी होते आणि त्यानंतर त्यांची जी प्रसूती आहे ती त्या रुग्णालयातच होत असते. अशा महिलांना त्यांच्या नवजात बालकांसाठी बेबी केअर किट उपलब्ध करून दिल्या जात असते. परंतु जे काही अर्जंट किंवा मग काही कारणास्तव जे खाजगी रुग्णालयातसुद्धा प्रसूती होत असते, अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही कारणास्तव त्यांना खाजगी रुग्णालयात भरती करावे लागते, परंतु त्यांची नोंदणी जर शासकीय रुग्णालयात असते, प्राथमिक जे शासकीय केंद्र आहेत, आरोग्य केंद्र, त्यामध्ये त्यांची नोंदणी झालेली असेल आणि नंतर त्यांनी अर्जंटमध्ये कारणास्तव काही कारणास्तव त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि तिथं त्यांची प्रसूती झाली असेल तर मग त्यांनासुद्धा या किटचा जे उपलब्ध आहे ते त्यांना करून देण्यात येत असते, या योजनेचा लाभ त्यांना मिळत असते. परंतु नावनोंदणी जर नसली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा शासकीय रुग्णालयामध्ये आणि जर खाजगी रुग्णालयामध्ये त्यांची प्रसूती झाली, अशा महिलांना ही किट मिळत नसते. परंतु त्यांची नोंदणी झालेली असेल शासकीय रुग्णालय म्हणा किंवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, त्यांना ही किट मिळते आणि त्यांनी खाजगी रुग्णालयात तातडीने सुद्धा त्यांची प्रसूती झाली तरीसुद्धा या किटचा त्यांना लाभ मिळत असतो. आणि त्याच संबंधीचा हा GR आलेला आहे. त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेली आहे बेबी केअर किटसाठी. जे बेबी केअर किट ज्या कंपन्यांकडून बनत असते त्यांना आता ही निधी पाठवण्यात येणार आहे, त्यांना वितरित केल्या जाणार आहे. त्यानंतर ते जे किट आहे बेबी केअर किट ते शासनाकडून आता जे रुग्णालयामध्ये जे प्रसूती झालेल्या महिला आहेत त्यांना मिळणार असते. पुढे वाचू आपण काय आहे ते लिहिलेलं. तर बघा, शासन निर्णय काय लिहिलेला आहे. शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाअंतर्गत बेबी केअर किट या राज्य योजनेअंतर्गत संदर्भाधीन दिनांक 24/7/2024 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 2024-2025 या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष व उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण रुपये 24.76 कोटी म्हणजे 24 कोटी 76 लाख रुपये इतका निधी या शासन निर्णयान्वये आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, यांनी स्पष्ट इथं सांगितलेलं आहे की जे अर्थसंकल्पीय वर्ष आहे 2024-2025 या वर्षाकरिता बेबी केअर किट यांची उपलब्धता करून देण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना शासनाकडून 24 कोटी 76 लाख रुपये देण्यात आलेले आहे. म्हणजे बेबी केअर किट जी आहे ती बंद होणार नाही आहे, ते सुरूच राहणार आहे. आणि यावर्षी ज्या महिला प्रसूती होणार आहेत शासकीय रुग्णालयामध्ये किंवा मग खाजगी रुग्णालयामध्ये त्यांना अट आहे की त्यांची नोंदणी ही शासकीय रुग्णालयात झालेली असावी, तरच त्यांना या किटचा लाभ मिळवता येणार आहे. तर यांना ही किट उपलब्ध होणार आहे यावर्षीसुद्धा, तर बंद झालेली नाही आहे किट. त्याचा जे पैसे आहेत, जे निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि ही जी बेबी केअर किट आहे हे सुरूच राहणार आहे. तर पुढे वाचूया काय लिहिलेलं आहे. तर इथे बघा, रकान्यामध्ये लेखाशीर्षमध्ये बघा, मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 102 बाल कल्याण baby care kit, baby care kit योजना कार्यक्रम सहाय्यक अनुदाने वेतनेतर. तर हे सर्व त्यांनी आराखडा दिलेला आहे की बेबी केअर किट पकडून सर्व वेतनेतर जे अनुदाने आहे ते सर्वांना हे पैसे जे आहेत 24 कोटी 76 लाख हे वितरित करण्यात आलेले आहेत. तर पुढे बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 25/7/2024च्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या तपासणी सूचीतील बाबींची तसेच यासंदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाराचे प्रत्यायोजन यांचे काटेकोर पालन करावे. तर हे तुम्ही बघू शकता, यांनी काटेकोर पालन करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहे. तर अशा प्रकारे हे जे बेबी केअर किट आहे ते सुरूच राहणार आहे, बंद झालेले नाही आहे आणि शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि हा तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर कुठल्याही फेक न्यूज किंवा फेक व्हिडिओवर विश्वास करू नका. बेबी केअर किट ही सुरूच राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.